मी घेतले उतरून गाडीवरून आणि चालली पायी पायी मळ्याकडे, कारण रस्ता थोडासा आहे ना असा खड्डे खड्डे आहे रस्त्याला. शुभ सकाळ सर्वांना. आजचा वार सोमवार. सकाळी सकाळी देवपूजा झालेली आहे. देवांना आंघोळ घातली, त्यानंतर पूजा केली आणि आज सोमवार असल्यामुळे महादेवांच्या पिंडीचा अभिषेक करायचा आहे. एका ताईंची मला कमेंट आली होती की सोमवारची पूजा दाखवा ताई, त्यामुळे दाखवते. तर इथं मी तांब्याच्या ताटामध्ये छोटीशी पितळेची माझ्याकडे महादेवांची पिंड आहे तर ती ठेवली. त्यावरती जलाभिषेक करून नंतर मी पंचामृतने अभिषेक करते. महादेवांच्या लिंगावरती अभिषेक करताना ओम नमः शिवायचा मंत्र चालूच ठेवायचा. आता पंचामृतने अभिषेक झाल्यानंतर पुन्हा मी पाण्याने पण केला. अभिषेक झाल्यानंतर आता महादेवांची पिंड उचलून घेतली आणि जे पाणी आहे ना अभिषेकाचं, ते पाणी एखाद्या फळांच्या फुलांच्या झाडाला टाकायचं. झाडाच्या कुंडीमध्ये कुठेही पानदळी पडू द्यायचं नाही. आता इथे छोट्याशा चौरंगावरती थोड्याशा अक्षदा टाकल्या, त्यावरतीच मी महादेवांची लिंग ठेवलेलं आहे. त्यानंतर महादेवांची पूजा करून घ्यायची. आता तुम्हाला सर्वांनाच माहिती असेल महादेवांच्या लिंगावरती महादेवांचा सर्व परिवार असतो. तर आता सर्वात आधी गोपीचंद, त्यानंतर अष्टीगंध लावला आणि अक्षदाही वाहिल्या. जर तुमची एखादी इच्छा पूर्ण व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर महादेवांची पूजा करताना 11 अक्षदा हातात घ्यायच्या, ओम नमः शिवायचा जाप करायचा, मंत्र बोलायचा. 11 वेळेस, 21 वेळेस, 101 वेळेस बोलला तरी पण चालेल. आणि त्या अक्षदा महादेवांवरती वाहताना पुन्हा ओम नमः शिवाय म्हणायचं, तर तुमची इच्छा नक्कीच लवकर पूर्ण होईल. असं तुम्ही प्रत्येक सोमवारी करा. महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन किंवा घरामध्ये पूजा करताना अक्षदा व्हायच्या, 11, 101 वाहिल्या तरी पण चालतील. आता महादेवांना भस्म खूप प्रिय आहे, तर इथं मी भस्म पण अर्पण केला. त्यानंतर आता रुद्राक्षाची माळ पण महादेवांच्या लिंगाभोवती ठेवली आणि सर्वात शेवटी आता अगरबत्ती धूप लावून घ्यायचा आहे आणि सर्वात शेवटी आरती करून घ्यायची. महादेवांना नैवेद्य म्हणून केळी, फळं, दूध, खडीसाखर काहीही ठेवू शकता. अशा साध्या सिंपल पद्धतीमध्ये माझी सोमवारची पूजा असते. संध्याकाळी प्रदोष काळामध्ये शिवलीला अमृताचा 11वा अध्याय वाचायचा. 11वा अध्याय वाचल्याने शिवलीला अमृताचं पूर्ण एक पारायण केल्याचं फळ मिळतं. आपल्या सर्व इच्छा महादेव पूर्ण करतात आणि आपल्या जीवनातील काही अडचणी असेल त्याही दूर होतात. पूजा झाली आणि आज काही स्वयंपाक करायचा नव्हता. छान अशी मस्त साबुदाणा खिचडी बनवली इथे मी.
काय रे, तू घेतली का?
नाही, मला नाही खायची, तुम्ही घ्या.
का बरं?
मी ताक करणार आहे माझ्यासाठी.
घे थोडे, घे तुला.
नको.
आनंद दिले.
नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. या जेवण करा.
झाला का गेम खेळून?
चालू आहे. मळ्यातून चक्कर मारून येतो ना, ते मशीन नाही तर काय आहे, काही नाही. गहू काढून घेऊ ना.
हा या पाहून. हा या पाहून, या ना पाहून.
हा.
हाय हॅलो सर्वांना नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आता आहे ना मिस्टरांचं फराळाचं झालेलं होतं, ते गेले मळ्यामध्ये, कारण गव्हाचं मशीन येते वाटतं, गहू काढायला आलेला आहे आमचा. आणि मला पण काहीतरी खायचं आहे, तर मी दही लावलेलं होतं ना, दह्याचं मस्त ताक बनवते. उपवास आहे ना आज सोमवार आहे आणि सध्या माझं वेट तर वाढलेलंच आहे, त्यामुळे मी काही साबुदाणा खाल्ला नाही. म्हटलं आता उन्हाळा लागला आहे ना, त्यामुळे मग मी मस्त दही लावून ठेवलं आहे. आता रोज दह्याचं ताक बनवणार आणि घेणार. चला ताक बनवते कसं तुम्हाला शेअर बराच वेळेस केलं आहे मी, तरी पण दाखवते. आज ताक बनवताना त्यामध्ये काही जिरं वगैरे नाही टाकणार आहे, कारण उपवास आहे ना, तर मी फक्त त्यामध्ये थोडंसं मीठ टाकणार आहे, बाकी काही नाही. यामध्ये ना दही आहे थोडंसं, ते टाकून घेते आधी. आणि बघा या डब्यामध्ये मी ना दही लावलेलं होतं काल, जे तुम्हाला दाखवलं मी, फ्रीजमध्ये ठेवलं होतं मी. थोडंसं थंड पाणी नाही वापरणार आहे मी यासाठी, थोडं नॉर्मल पाणीच वापरणार आहे. काळं मीठ टाकलं तरी पण चालतं, नॉर्मल थोडंसं टाकते. थोडीशी साखर टाकते, एवढीशी, अर्धा चमचा. फिरवून घेतलं थोडंसं दही आणि भरपूर पाणी टाकणार आहे मी. थोडंसं पातळच बनवलं आहे असं मी. 1 लिटरपेक्षाही थोडंसं ताक जास्त झालेलं आहे. आता मी हे ताक आहे ना इथेच टेबलवरती ठेवणार आहे, फ्रीजमध्ये काही ठेवणार नाही, कारण वेट लूज करण्यासाठी मी ताक बनवलेलं आहे. तर आता तुम्ही म्हणाल वेट लूज तर करण्यासाठी ताक बनवलं पण त्यामध्ये साखर पण टाकली, तर खरं सांगते मला बिना साखरेचं ताक अजिबात चालत नाही. आणि साखर खूप जास्त काही मी टाकली नाही, नॉर्मल अर्धा चमचा टाकलेली, ती पण 1 ते 1.5 लिटर ताकासाठी.
त्यामुळे फार काही जास्त नाहीये, कारण बिना साखरेचं ताक मला पिवत नाही. आणि आता मी एक ग्लास ताक आत्ता घेणार आहे. आज उपवास आहे, आज तर काही दुसरं काही खाल्लेलं नाहीये. सकाळी पण मी ना अर्धा कप कोरा चहा घेतलेला होता बिना दुधाचा, कारण उन्हाळा ऋतू लागल्यानंतर मी ना दुधाचं दही बनवत असते घरी आणि त्याचं ताक बनवते, कोशिंबीर बनवते. दह्यापासून आपण बरेच पदार्थ बनवतो. तर म्हटलं चला आता उन्हाळ्यामध्ये मी दुधाचा चहा टाळते, घेतच नाही. घ्यायचा असला तर कोरा चहा घेते, नाही तर मग घेतच नाही मी चहा उन्हाळ्यामध्ये, शक्यतो ताकच घेते. आता सध्या मी जरा थोडी फॅट झालेली आहे, त्यामुळे म्हटलं चला उन्हाळा ऋतू आहे ना वजन कमी करण्यासाठी खरंच खूप छान असतो. उन्हाळ्यामध्ये आपण खूप पाणी पितो. तसं तर मी खूप पाणी पित नाही, कारण मला खूप पाणी पिण्याची सवय नाहीये. दिवसभरातून मी फक्त एखादा लिटर पाणी पिते, एखादा 1.5 लिटर, यापेक्षा जास्त नाही. पण उन्हाळ्यामध्ये आपण 3 ते 4 लिटर पाणी पिलं पाहिजे. तर म्हटलं चला आपण ताक बनवलंय, 1 लिटर ताक तर मी रोज घेणारच आहे, 3 ते 4 टाइम ताक घेणार आहे आणि पूजा पण घेणार आहे, कारण सकाळी जाताना ती पण मला सांगून गेली की मम्मी ताक बनवलं तर मला राहू दे संध्याकाळी. तर म्हटलं ठीक आहे, ती पण संध्याकाळी आल्यानंतर जेवण झाल्यानंतर एक ग्लास ताक घेणार आहे. आणि संध्याकाळचं जेवण आम्ही दोघी पण थोडंसं हलकं फुलकंच करतो, कारण तिचं पण थोडं वेट वाढलंय ना, त्यामुळे तिला पण बऱ्याच कमेंट आलेल्या आहे की थोडी जाड झाली आहे आणि मला पण. तर सध्या वॉकिंगला जाणं तर बंदच आहे आमचं. आणि सकाळी सकाळी ना रोजच्या रोज काही एवढी एक्सरसाइज होत नाही, कामं असतात त्यामुळे. तर म्हटलं चला आता आपण उन्हाळ्यामध्ये आहारांमध्ये चेंज करतो, प्रत्येक ऋतूनुसार आपले आहार आहे ना बदलतात, तसं उन्हाळ्यामध्ये पण आपला आहार आहे ना बदलतो. उन्हाळ्यामध्ये पण आपण थोडं हलकं फुलकंच खाल्लं पाहिजे, खूप जड हेवी जेवण केलं नाही पाहिजे. त्याचबरोबर आपण ज्वारीची भाकरी, नाचणीची भाकरी खाल्ली पाहिजे. आणि हा चपाती ना मी आता शक्यतो बंदच करणार आहे, कधीतरी चपाती खाणार आहे, कारण चपातीमुळे खूप वेट वाढतं आणि भात पण. तर म्हटलं थोडंफार आहारामध्ये पण चेंज करू. तसं बऱ्याच दिवसांपासून मी आहार थोडा कमीच केलेला आहे माझा, खूप जास्त मी जेवण नाही करत आहे, कमीच जेवण करते आणि जे आपल्याला योग्य आहे तेच खाते. खूप म्हणजे तेलकट तुपकट गोड पदार्थ मी टाळतेच आहे सध्या तरी, बेकरीचे वगैरे पदार्थ तर ते काही जास्त खात नाही. तर चला ताक तर बनवलेलं आहे, आता इथून पुढे मी तुम्हाला काय काय दाखवणार काय काय नाही ते बघत राहा, कारण मी आता ताक पिऊन घेते, त्यानंतर तुमच्याशी बोलते. आणि ताक पाणी बसूनच प्यायचं असतं, त्यामुळे मी पुढे जाऊनच बसून पिते. चला, खूप भारी झालेलं आहे. मी आता शेतात चालली आहे, स्कार्फ घेतला आहे चेहऱ्याला बांधायला. मिस्टर येत आहे मला घ्यायला. बरेच दिवस झाले तुम्हाला आमचं शेत बघायला भेटलं नाही, तर म्हटलं चला थोडा वेळ होता माझ्याकडे, तर आता शेतात जाऊ, कारण गहू काढायला मशीन आलेलं आहे तिथे. तर मिस्टर मला घ्यायला येत आहे, ते बोलले बाहेर उभी राहा, म्हणून मग मी ओट्यावरती उभी राहिली इथे. आणि मीच चालली, राहुल नाही येते, कारण तिथे काही काम नाही जास्त, पण मला तुम्हाला दाखवायचं आहे आमचं शेत, बऱ्याच ताईंनी बघितलं नसेल, तर म्हटलं चला. आणि कांदे वगैरे कसे झाले ते पण बघून येते. बऱ्याच दिवस झाले मी चक्करच मारायला गेले नाही शेतामध्ये, तर आज तुम्हाला दाखवते.
चला चला निघा. आम्ही इथे रस्त्यावरती थांबलोय. उपनेर येत आहे, उपनेरच ना? काय म्हणते मशीनला?
गहू काढायचे मशीन.
गहू काढायचं मशीन.
Five star.
त्यामुळे त्यांना रस्ता माहिती नाही मध्ये जाण्याचा, म्हणून थांबलोय रस्त्यावरतीच. मी घेतले उतरून गाडीवरून आणि चालली पायी पायी मळ्याकडे, कारण रस्ता थोडासा आहे ना असा खड्डे खड्डे आहे रस्त्याला, त्यामुळे मग म्हटलं चला मशीन येते मागून. मशीन पण आलंय माझ्या पाठी मागून आणि गहू पण इथेच आहे, वाळलेला आहे इथून तिथून हा गहू. इकडे कांदे, हिरवीगार कांदा पात झालेली आहे, कांद्याची पात. समोर तो पिवळसर दिसतो ना, तो पण गहूच आहे, पण त्याला उशीर आहे काढायला, तो लेट टाकलेला आहे ना, त्यामुळे तो आत्ता नाही काढणार आहे, इकडचाच काढणार आहे आत्ता. चला आता मी तुम्हाला आमची विहीर दाखवते. ही चाळ आहे, चाळीमध्ये सध्या काही नाहीये. एवढ्याशा आंब्याच्या झाडाला किती सुंदर मोहर आलेला आहे. आता मी तुम्हाला लसूण दाखवते आमचा. मागे मी लसणाची पातीची चटणी दाखवली, बऱ्याच ताई मला बोलल्या की कांदा पात आहे ती. आता तुम्हाला दाखवते मी हे कांदा पात आणि इकडच्या साईडला लसूण लावलेला आहे. कांदा पात आणि लसूण पात जवळपास सारखीच असते, पण बऱ्याच जणांना समजत नाही, ते मी दाखवते तुम्हाला. पण हे बघा, लसणाच्या पातीचं पान असं चपटं आहे आणि मी तुम्हाला एक उपटून नाही दाखवते.
हे बघा, हा लसूण असतो, कांद्याच्या पातीसारखा वाटतो तुम्हाला, पण ही लसणाची पात आहे, अशी चपटी. परत लावून देते मी. चला, हा लसूण आहे, अजून काय आलेला नाही काढायला. आणि हे बघा, कांद्याची पात तुम्ही बघू शकता, अशी चपटी नाही, ही पात खूप वेगळी, अशी गोल गोल आहे. बघितलं, हा फरक असतो. विहीर खूप खोल आहे, तळाला पाणी दिसतंय. समोर जे चिंचाचं झाड दिसतंय ना मोठं, तिथपर्यंत आमचं शेत आहे. बऱ्याच ताई विचारतील किती एकर जमीन आहे, तर ही सर्व काही 3 एकर शेती आहे आमची. मशीन सुरू झालेलं आहे. सर्व गहू इथे आता मशीनने काढून घेतला आणि एका कागदावरती टाकला. थोडासा ओलसर असल्यामुळे ना यामध्ये बरीच गवडी आलेली आहे. लोकवान जातीचा हा गहू केलेला होता या वावरामध्ये, थोडाच होता, खूप जास्त नव्हता. आता यापुढचा व्हिडिओ तुम्हाला लवकरच येईल, तोही बघा. हा व्हिडिओ खूप मोठा होऊन गेला असता, त्यामुळे इथेच संपवते. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.